संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि रोज संध्याकाळी आपल्या कोकणात आरती केली जाते. आता आम्ही आरतीला चाललो आहे, खाली पंचाखाली चाललो आहे, तिथून मग वरती असं आरती करत येणार आहोत. चला मग आरतीची व्हिडिओ बघूया. चाललो आता पंचाखाली आरतीला. संध्याकाळी जी कोकणात आपली रोज आरती केली जाते त्या आरती करायला आम्ही आता पंचाखाली चाललो आहे.
तर तुम्ही बघू शकता.
बघू शकता पाठी आपली बहिणाबाई, पप्पूबाई, जुना लाईट आहे. आम्ही आरतीला चाललो आता काळोखातून आणि हा बल्ब आपला जुन्या पद्धतीचा, जुना काळातील बल्ब.
मंगलमूर्ती.
पंचाखाली आरती करून आता आम्ही आलेलो आहे. सर्व पब्लिक वरती आलेले आहेत आणि आता वरची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.